नमस्कार, Walk With Nature या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च स्वागत आहे. आता हा जो व्हिडिओ बघतोय आपण आणि याच्यानंतरचे जे व्हिडिओ बघू आपण ते थोडेसे शॉर्ट स्वरूपात मी यूट्यूबवर शेअर केलेले आहे, पण मला असं वाटतं की थोडीशी या संदर्भात माहिती द्यावी म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता तुम्ही जो हा किडा बघता आहे त्याला जायंट पिल मिलीपेड म्हणतात. हा जो आहे, हा जो किडा आहे हा किड्यांच्या जमातीत म्हणजे इन्सेक्ट्समध्ये सर्वात मोठा आहे. याची रचना मात्र अतिशय खास आहे. शरीरावर अनेक कठीण खंड, प्रत्येक खंडाखाली पाय आणि सर्वात मजेची गोष्ट म्हणजे धोका जाणवला तर हा किडा स्वतःला अगदी परफेक्ट गोल गोळीत गुंडाळू शकतो. त्यामुळे त्याचं नैसर्गिक संरक्षण होतं. आता तुम्ही जो हा व्हिडिओ बघता आहे यामध्ये त्याने स्वतःचं संरक्षण करायसाठी स्वतःला एका मजबूत गोळ्यामध्ये गुंडाळून घेतलेला आहे. हा जो किडा आहे हा जास्तीत जास्त ओलसर जंगलात आढळतो. जमिनीखाली दिवसा हा जीव लपून राहत असतो आणि रात्री सक्रिय होऊन बाहेर येत असतो. म्हणजे हा निशाचर आहे, रात्रीच जास्तीत जास्त बाहेर येत असतो. बघा, हळूहळू तो स्वतःला ओपन करण्याचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली तो पहिले चाचपणी करतोय की बाहेर मला धोका आहे किंवा नाही, आणि त्याप्रमाणे तो स्वतःला परत गोळीमधून स्वतःला सोडून घेतोय. त्याचे मिलीपेड्स तुम्हाला म्हणजे बहुपायांचा आहे तो, त्याला पाय भरपूर असतात, ते दिसत आहे बघा आता.
याचं जे अन्न असतं ते अन्नही निसर्गासाठी उपयुक्त असतं. हा किडा मुख्यतः सडलेली पाने, लाकूड आणि मृत वनस्पती पदार्थ खातो. त्यामुळे जंगलातील सेंद्रिय पदार्थ विघटित होतात आणि माती सुपीक बनते. म्हणजेच हा छोटा जीव निसर्गाचा खरा सफाई कर्मचारी आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. काही प्रजाती पूर्णपणे ठराविक प्रदेशातच राहतात किंवा आढळतात. त्यामुळे जंगलतोड, अधिवास कमी होणे यामुळे त्यांचे अस्तित्व धोक्यात येते. या अनोख्या जीवाचं संरक्षण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, कारण निसर्गातील प्रत्येक जीवाची भूमिका महत्त्वाची असते. या किड्याची मी एवढीच माहिती दिली, कारण की जो मी तुम्हाला सांगितलं होतं की थोडंसं ठराविक व्हिडिओमध्ये मी अभ्यासपूर्ण थोडा तुम्हाला माहिती देणार आहे, त्याप्रमाणेच ही अभ्यासपूर्ण माहिती मी दिलेली आहे. हा जो किडा आहे हा किडा मला वीस नऊ दोन हजार अठराला संध्याकाळी जेव्हा मी तिलारी जंगलात फिरायला गेलो होतो तेव्हा मेन डॅमच्या रस्त्याला आढळला. या किड्याला जसं मी हात लावला आणि याला कळलं की मला काहीतरी धोका आहे, त्यावेळेस या किड्याने लगेचच स्वतःला एका गोळीसारखं गुंडाळून घेतलं. आता बघा, तो हळूहळू जे करतो आहे तो स्वतःला हळूहळू परत त्याच्या आकारात आणत आहे. माझा पाय आहे तो मी थोडा फो कॅमेरा उलटा केला आणि म्हटलं बघू चांगला येतो का, कारण की जरी याला जायंट पिल मिलीपॅड म्हणत असले तरी हा जो किडा आहे हा लहानच आहे आणि त्याची रेकॉर्डिंग घेताना मला माझा कॅमेरा संपूर्णपणे खाली जो रोड आहे त्याच्यावर ठेवावा लागला. याचं हे जे वैशिष्ट्य आहे हे अद्भुतच आहे. आणि हा किडा शक्यतो सह्याद्रीच्या पर्वतरांगेतच आढळतो, कारण की याला ओलसर वातावरण लागतं. तर असा हा शाकाहारी किडा आहे. आता बघा, तो थोडा थोडा चालायला लागला आहे. त्याचे जे अँटीना आहे त्या अँटीनाच्या मदतीने तो चाचपणी करतो आहे की धोका आहे किंवा नाही. अजूनही तो पूर्णपणे उघडल्या गेला नाही आहे किंवा स्वतःला त्याने पूर्णपणे त्याच्या पूर्ण पूर्ण आकारात आणलेले नाही आहे, कारण की त्याला भीती तीच आहे की अजूनही मला धोका असू शकतो आणि त्याप्रमाणे तो वागत आहे. हे बघा, अतिशय सुंदर असा हा जायंट पिल, पिल म्हणजे गोळी आणि मिलीपेड, मिलीपेड म्हणजे बहुपायांचा किडा. आता हा जो तुम्ही व्हिडिओ बघता आहे हा पोरबे डॅमचा आहे. तुम्हाला मी पोरबे डॅम जो सांगायचो, जो कॅनलला ओपन होतो, कॅनल जिथं संपतो तो पोरबे डॅम आहे. आणि हा हे जे दृश्य हे पोरबे डॅमवरचे आहे. आता मी महानिर्मितीचा कर्मचारी असल्यामुळे मला या डॅमवर जायची परवानगी होती. बाकी इतरांना या डॅमवर जायची परवानगी भेटत नाही, हे लक्षात ठेवा. आणि इरिगेशन, फॉरेस्ट आणि आमची एम एस सी बी, जुनी एम एस सी बी आणि नवीन महानिर्मिती कंपनीच्याच कर्मचाऱ्यांना येथे जाण्याची परवानगी आहे. असा हा पोरबे डॅम. हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय ह्याच व्हिडिओचं थोडंफार महत्त्व आहे, कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही बघाल आणि याच्यातलं जर तुम्ही आवाज ऐकाल तर सुरुवातीला तुम्हाला एक मला वाटतं युरेशियन हुपी, त्यानंतर आपला होला म्हणजे सुतार पक्षी पहिले आणि होला, त्यानंतर माकडांचा जो कॉलिंगचा आवाज येतो आहे आणि नंतर माझ्या मोबाईलचे आवाज येतो आहे त्याच्या दरम्यान एक वाघाचा आवाज येईल आणि तो वाघ आहे का बिबट्या आहे या विषयावर मी बऱ्याच लोकांना विचारले असता त्यांनी मला असं सांगितलं की तो शक्यतो बिबट्याच्या गुरगुरण्याचा आवाज आहे. पण काही लोकांची मतं असं पडली की तो जो गुरगुरण्याचा आवाज आहे तो वाघाचा म्हणजे पट्टेरी वाघाचा सुद्धा असू शकतो. तर आता थोडासा पुढचा जो व्हिडिओ आहे मी म्हणजे पुनश्च तोच टाकलेला आहे, तो जरा शांत होऊन ऐका म्हणजे तुम्हालाही कळेल आणि प्लीज कॉमेंट्स करा की हा कोणाचा आवाज असू शकतो.
खालून येतोय का वरतून येतोय? इथून येतोय ना?
थोडं समोर जाऊन बघूया.
गुर्रावतोय तो, गुर्रावतोय तो.
आता पुनश्च कालव्याकडे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकतात हे जो कालवा फुल फ्लोमध्ये होता, म्हणजे फ्लो सर्वात जास्त जेव्हा असतो त्यावेळेसचा हा काढलेला आहे. आणि हा तुम्हाला दाखवलेला आहे मी की कोदाळी गावाकडे जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरून आपल्या कालव्याच्या रस्त्याला जातानाचा हा व्हिडिओ आहे. आणि मध्ये मध्ये तुम्ही बघितलं असेल थोडेसे दाट घनदाट झाडी आहे आणि थोडासा खोल दरीसारखा पण भाग आहे. थोडासा हा जो व्हिडिओ आहे हा परत दाखवतोय तुम्हाला, म्हणजे यापूर्वी दाखवलेला नाही आहे ॲक्च्युअलमध्ये, त्याच्यातलाच हा दुसरा आहे. तुम्हाला वाटत असेल की डबल डबल दाखवतोय किंवा परत परत दाखवतोय, पण तसं नाही आहे. हा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हा एक व्हिडिओ आहे, तुम्ही बघत असाल वरती जो फोरवे डॅम मी तुम्हाला आत्ता दाखवला तो फोरवे डॅम आहे. त्याच्या खाली एक व्हॅली आहे आणि त्याच्या खाली अजून एक व्हॅली आहे, तर त्याच व्हॅलीच्या ह्याच्यावर मी आहे आणि माझे सहकारी येते सागर कांबळे म्हणून आहे आणि त्यांचा पुतण्या आहे. आम्ही तिघंजणं आलो होतो फिरायला इथं. तर त्या दिवशी आम्ही विचारच केला, कारण की आम्हाला गवे दिसले होते, थोडं इथं खाली जाऊन बघू. आणि इथं खाली गेल्यावर अक्षरशः आम्हाला जे साळिंद्र असतात, साळिंद्राची लीद म्हणजे साळिं साळिंद्राचं जी लीद असते ती लीद दिसली आणि भरपूर प्रमाणात होती ती. व्हिडिओ परत रिपीट करत आहे मी, कारण की त्याच गोष्टी सांगायसाठी तेवढा म्हणजे वेळ उरला नाही. ते बघा तुम्ही व्हॅली बघू शकतात, खाली व्हॅली आहे आणि तिथं आम्हाला गव्याचं शेण पण दिसलं, अस्वलाचे पण मार्क दिसले आणि त्याच्यानंतर एक ससा पण दिसला. तशा भरपूर गोष्टी तिथं या फोरबे डॅमच्या खाली असलेल्या व्हॅलीमध्ये आम्हाला दिसून आल्या. हे बघा, हा तो व्हिडिओ आहे ज्याच्यामुळे आम्ही थोडासा एक प्रकारे म्हणायला गेलं तर धाडसच केलं. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काळे काळे डॉट जर काही दिसत असतील, कारण की हे मोबाईल आहे आणि त्याचं काही क्लिअरिटी एवढी आलेली नाही, तर हे जे डॉट डॉट जे आहे ते गवे आहे.
उतरतंय.
मागे मी सुरुवातीला जो तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता तो याच गव्याचा आहे. आणि बघा मी कशी रेकॉर्डिंग घेतलेली आहे. आता हा जो तुम्हाला व्हिडिओ दिसतोय हा ॲक्च्युली तिलारीचा नाही आहे, हा पोफळीचा आहे. पोफळीला मी जेव्हा गेलो होतो तेव्हा ट्रेनिंगला गेलो होतो तेव्हा अशा प्रकारे तिलारीचा जो अध्याय आहे, म्हणजे तिलारीचे सर्व ज्या आठवणी आहे किंवा मी कॅप्चर केलेले जे व्हिडिओ आहे किंवा फोटो आहे ते तुमच्यासोबत शेअर करून झालेले आहे. आणि मला वाटतं तिल्लारीचा जो अध्याय आहे तो याच नोटवर क्लोज करावा, म्हणजे इथेच संपवावा, कारण की संध्याकाळ पण झालेली आहे आणि आपल्या तिल्लारीच्या आठवणी इथपर्यंतच होत्या. यानंतरचा काळ मी तिथं राहिलो नाही, परंतु पुढचा जो व्हिडिओ आहे तो परळी वैजनाथ तिथला जो माझा अनुभव होता आणि जे माझं पक्षी निरीक्षण होतं, त्याचप्रमाणे एक साधारण असं शुद्ध मराठीत ज्याला म्हणतो की जे सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना कळेल असं माहितीपर पुस्तक मी परळी वैजनाथ येथील येणाऱ्या प्रवासी पक्षी आणि राहणाऱ्या स्थानिक पक्ष्यांवर लिहिलेलं होतं, ते मी निश्चित तुमच्यासमोर मांडणार आहे. तर तिल्लारी तिल्लारीला आपण आता राम राम करू आणि पुढची वाट आपण परळी वैजनाथ इथली धरू, कारण की शो मस्ट गो ऑन या नीतीप्रमाणे आपल्याला जसं जंगल वागतं तसं वागावं लागतं.
तर चला, धन्यवाद, thank you, खूप खूप आभारी आहे.